महाराष्ट्रात आजचा दिवस ब्लॉकबस्टर पॉलिटिकल बुधवार ठरणार आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. पिंपळगावमध्ये ते महायुतीच्या उमेदवारासाठी जाहीर सभा घेतील. शरद पवार आणि उद्धव ठाकरे सुद्धा आज Nashik च्या दौऱ्यावर आहेत. शरद पवारांची आज संध्याकाळी वणीमध्ये जाहीर सभा होती, तर उद्धव ठाकरे सुद्धा आज Nashik शहरात सभा घेतील. ठाकरे गटाचे Nashik चे उमेदवार राजाभाऊ वाजेंसाठी ते मैदानात उतरतील. जाऊयात थेट Nashik ला, आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी योगेश खरे. योगेश, Nashik गेल्या निवडणुकीच्या या संपूर्ण काळामध्ये सतत उमेदवारांसाठी म्हणून चर्चेत राहिलेलं आहे आणि आता आज चर्चा होते ती महत्त्वाचे नेते Nashik मध्ये असणार आहेत, त्यामुळे.
खरं आहे सुवर्णा, प्रचाराचा बिग डे म्हणून आपण आज याच्याकडे बघतोय, कारण हे वादळ आतापर्यंत लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या मात्र आपल्याला Nashik मध्ये दिसलं नव्हतं, पण आता चौथा टप्पा आटोपल्यामुळे आणि पाचव्या टप्प्याकडे आपण जात असल्यामुळे अनेक सर्व नेत्यांचं लक्ष
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आता Nashik कडे दिसतंय. आपण बघू शकतो की आज या ठिकाणी हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर आपण आहोत, ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. याची तयारी ही या ठिकाणी सुरू आहे. सगळ्यात मोठं मैदान म्हणून हे Nashik शहरातलं ओळखलं जातं आणि या मैदानावर ही सभा होते, याची तयारी आपल्याला चाललेली दिसते. फ्लड लाईट्स, संध्याकाळची सभा असल्यामुळे फ्लड लाईट्स, वेगवेगळ्या बसण्याच्या अरेंजमेंट्स या ठिकाणी केल्या जात आहेत. जवळजवळ 50,000 ते 1 लाख प्रेक्षक या मैदानात बसतात, त्यामुळे त्याची तयारी या ठिकाणी सुरू आहे. याच तयारीसोबत आज पिंपळगावात सुद्धा तयारी होते, ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेची. त्यांची सभा 1 वाजता ही पिंपळगावमध्ये होणार आहे. एकूणच कांद्याचा प्रश्न जटिल असल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थेट पिंपळगावातल्या कांदा बाजार समितीमध्ये ही सभा आयोजित केलेली आहे. तर वणीमध्ये खुद्द शरद पवार आज त्यांची पहिली सभा या Nashik दिंडोरी लोकसभेतली घेणार आहे. दिंडोरी लोकसभा आणि Nashik लोकसभेच्या वेशीवर पिंपळगाव आहे, मात्र शरद पवार यांनी दिंडोरी लोकसभेतील वणी या ठिकाणी ही त्यांची सभा आयोजित केलेली आहे. म्हणजे एकूणच 3 ठिकाणी 3 दिशेला 3 अशा सभा आज या ठिकाणी होत आहेत आणि त्यामुळे दोन्ही मतदारसंघ Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा प्रचाराचा धुरळा आजपासून खऱ्या अर्थानं उडायला सुरुवात होणार आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर आहे. Nashik मधलं राजकीय वातावरण आज प्रचंड तापलेलं असेल.